तर कदाचितच असं कोणी असेल की ज्याला पाणीपुरी नाही आवडत. तर आज तुमच्यासाठी घेऊन आली अगदी चटपटीत मसालेदार पाणीपुरीच्या तिखट पाण्याची रेसिपी आणि त्यासोबत पाणीपुरीमध्ये आपण जी फिलिंग भरतो, बटाट्याची फिलिंग भरतो, त्याचीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 1 इंच अद्रकीचा तुकडा घेतलाय. 4 हिरव्या मिरच्या खूप होतात एवढ्या पाण्यासाठी. त्यानंतर पुदिन्याची पानं घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे, तीही यामध्ये घालू. आणि कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे पुदिना जेवढा घेतला आहे ना त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट कोथिंबीर घातली तरी चालेल, कारण खरं तर त्याचाच फ्लेवर पाणीपुरीच्या पाण्यामध्ये असतो. त्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेतलंय, कारण त्यामुळे ना हे जे वाटण आहे ना ते हिरवंच राहील, ते काळं पडणार नाही. कारण ना पुदिन्याच्या पानांमुळे ना हे पाणी काळं पडू शकतं. तर याला आता थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा याला मी वाटून घेतलंय. आता हे जे वाटण आहे ना ते आपण गाळून घेणार आहोत. तर तुम्हाला जर अगदी असं जाडसर मसालेदार पाणी आवडत असेल तर तुम्ही याचंसुद्धा पाणी बनवू शकता, याला गाळायची गरज नाही आहे. पण लहान मुले असतील तर त्यांना हे कोथिंबीरीचे पानं वगैरे तोंडात आलेली आवडत नाहीत, तर त्यामुळे ना गाळून घेतलं तरी चालेल. तर मी इथे गाळून घेतेय. तर अगदी 2 ते 3 वेळेस पाणी घालून यातला पूर्ण रस काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकताय आता हा फक्त चौथा उरलाय, तर याला आपण साईडला ठेवू. आता यामध्ये अगदी थंड असं पाणी घालून घेतलंय मी. तुम्ही यामध्ये आईस क्यूबसुद्धा घालू शकता, कारण पाणीपुरीचं थंडगार पाणीच छान लागतं. तर यामध्ये आता अर्धा चमचा काळं मीठ घातलंय. त्यानंतर आज माझ्याकडे पाणीपुरी मसाला नाही आहे, तर मी चाट मसालाच घालतीये. तर जवळपास 2 ते 2.5 चमचे भरून मी इथे चाट मसाला घातलाय. 1 चमचा जिरं पावडर घातलंय. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊ आणि हे सर्व आता अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं सर्व मसाले पाण्यामध्ये एकजीव झाले पाहिजे तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा लिंबू परत यामध्ये पिळून घेतलंय, याला मिक्स करून घेऊ. आणि आता एकदा आपण पाणी हे टेस्ट करून बघू. जर यामध्ये काही कमी वाटलं तर मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा आंबटपणा जर कमी असेल तर लिंबूसुद्धा यामध्ये तुम्ही यावेळेला घालू शकता. आता लिंबाचे असे स्लायसेस करून घेतले तर ते यामध्ये घालूया. आणि बुंदी यामध्ये 1 वाटी मी घातली आहे. त्यानंतर कांदा चिरून घेतलाय, तर हा पूर्ण कांदा नाही वापरणार आहे मी, हा अर्धा कांदा मी पाणीपुरीच्या फिलिंगसाठी वापरणार आहे आणि अर्धा यामध्ये आपण घालणार आहे. तर बघा अगदी चटपटीत असं पाणी तयार आहे. तर तोंडाला पाणी सुटलं असेलच तुमच्या. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स यामध्ये घालून घेऊ. तर किती वेळ लागला, अगदी हार्डली 5 मिनिटात हे पाणी बनून तयार होतं. तर मस्ट ट्राय रेसिपी आहे. एकदा नक्की या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी तुम्ही घरामध्ये बनवून बघा, तुम्ही बाहेर जाऊन पाणीपुरी खाणं विसरून जाणार. तर इथे बटाट्याच्या फिलिंगसाठी मी बटाटे आधीच उकडून ठेवले होते, ते इथे मॅश करून घेतले. त्यानंतर कांदा, थोडी कोथिंबीर यामध्ये घातली आहे, अर्धा चमचा चाट मसाला घालू.
त्यानंतर थोडे यामध्ये काळं मीठ घालून घेऊ आणि अर्धा चमचा जिरा पावडर यामध्ये मी घातलंय. आता हे सर्व जे आहे ना ते छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हां, हे जे पाणी करून ठेवलं आहे ना ते थोडंसं यामध्ये घालायचं, त्याने ना अगदी छान टेस्ट या फिलिंगला येते. तर याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊ. तर बघा पाणीपुरीची फिलिंगसुद्धा रेडी आहे. फक्त 15 मिनिटात हे पाणी आणि पाणीपुरीची फिलिंग बनून रेडी आहे. तर मस्ट ट्राय रेसिपी आहे. एकदा नक्की या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी तुम्ही बनवून बघा. आणि जर तुम्हाला गोड पाण्याची रेसिपी हवी असेल आणि पुऱ्यांची रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कॉमेंट करून सांगा, मी नक्की तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये होईल तेवढा शेअर करा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन दाबणे प्लीज विसरू नका, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझा कुठलाही नवीन व्हिडिओ तुमच्याकडनं स्किप होणार नाही. तर चला आता आम्ही पाणीपुरीचा आस्वाद घेतो. तर हे चटपटीत मसालेदार तिखट पाणी तुम्ही नक्की बनवून बघा. तर तुम्ही या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी जर बनवलं ना तर बाहेर जाऊन पाणीपुरी खाणं तुम्ही विसरून जाणार. तर चला आम्ही आता पाणीपुरीचा आस्वाद घेतो. चला तर भेटू आता नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.